एक काका होतं बरं का, तर माझ्या वडिलांच्या वयाचं होतं. आणि त्यांची माझी ओळख कशी झाली, तर ते रोज हार विकायला यायचं, म्हणजे असं घरोघरी जाऊन ते हार द्यायचं. तर मग जाताय आता ते मला भेटायचं, तर मग बोलायचं माझ्याबरोबर. मग आमची चांगलीच ओळख झाली दोघांची. आणि एकदा ते काका मला काय म्हणलं मग की बाय, माया पोरीला एखादं पोरगं बघ की तुमच्या गावाकडं असलं तर. मग मी म्हणलं की माझ्या जर बघण्यामध्ये आलं ना एखादं पोरगं चांगलं तर नक्की सांगाल म्हणलं तुम्हाला. मग मी ह्यांना म्हणलं की हाय का हो एखादं तुमच्या कामामध्ये पोरगं, ते काका आहेत ना त्यांच्या मुलीसाठी पाहिजे. तर हे म्हणलं हाय माझा मित्र. मग ह्यांनी पण त्यांच्या मित्राला विचारलं, तर त्यांचा मित्र म्हणला जाऊया आपण बघायला. मग मी पण काकांना सांगितलं की ह्यांचा मित्रच आहे, असा असा कामाला आहे, म्हणजे सगळं डिटेलमध्ये सांगितलं काकाला. तर ते काका म्हणलं येऊ दे मग बघायला, आता रविवारची ह्यांना सुट्टी असती. मी म्हणलं मग रविवारचं येतील हे बघायला. म्हणजे आमचं पहिलं बोलणं झालं आणि मग मी काकांना तो निरोप सांगितला. बरं ते काका म्हणलं येऊ द्या मग बघायला. बरं मी काय गेले नव्हते, का तर माझी पोरं लहान होती त्यामुळं मी काय गेले नव्हते. मग हे आणि त्यांचा जो मित्र आहे म्हणजे जो नवरदेव होणारा तो आपला गेला त्या पोरीला बघायला. बरं गेल्यावरती मग जो नवरदेव होणार आहे त्याने विचारायला पाहिजेत ना त्या पोरीला प्रश्न. तर तो आपला बिचारा गपचीप बसलेला, ह्यांनीच तडाखा लावलेला प्रश्न विचारायचा तिला की शिक्षण किती झालं या, अजून वय किती आहे तुझं आता चालू, अजून कधी शाळा सोडली, म्हणजे जे बी काही मुलाने विचारायला पाहिजे होतं ते सगळं काय ह्यांनीच विचारलं. बरं आता विचारल्यावरती झालं तिथं काय यांचं चहा पाणी हे पोह्याचा कार्यक्रम आपला व्यवस्थित पार पाडला. मग आली ही घरी. बरं दुसऱ्या दिवशी काका परत आलं हार विकायला की मग आवर्जून ते माझ्या घरी आलं. बरं घरी आल्यावरती म्हणलं बाई, पोरगा तर एकदम भारी आहे, आम्हाला सगळ्यांना पोरगा लय आवडला आणि मुलगी तर काय आमच्या शब्दाबाहेर नाही. तर इकडून पण पोराचा होकार आला, म्हणजे पोराला पण पोरगी पसंत होती. आता पोरगी होती काळी सावळीच होती पोरगी आपली, पण नाकातोंडात तरतरीत होती, म्हणजे छान होती मुलगी. आणि काकांनी पण मुलगा बघून काकाची घरातली काकाही पण खुश झालेली. बरं काका म्हणलं आता आम्ही जातो त्यांचं, म्हणजे आम्ही येतो त्यांचं घरबीर बघायला. पण त्यांचं घर जे होतं ते सातारला होतं, म्हणजे सातारचा मुलगा होता. आता मग म्हणलं आता ह्यांना पण कळवलं पाहिजे ना की ह्या पण लोकांना, म्हणजे मुलाकडच्या फक्त मुलांनीच बघितली मुलगी, मुलाकडच्या पण लोकांना दाखवली पाहिजे ना. म्हणजे घरात मध्ये असतात आई, बहीण, भाऊ, म्हणजे नातेवाईक आपले असतात, त्यांना पण बघणं गरजेचं असतंय ना मुलगी. मग मुलांनी पण आई वडिलांना ह्यांना म्हणजे त्यांच्यामध्ये पण बोलणं झालं की अशी अशी मुलगी आहे, अजून सगळं काय डिटेल मुलीबद्दल सांगण्यात आलं त्यांना पण, म्हणजे मुलाकडच्या आई वडिलांना. बरं सगळं आता जुळवाजुळवच, म्हणजे थोडक्यात जुळवाजुळवच पार साखरपुड्यापर्यंत जुळवाजुळव चालली होती. आता मुलाकडचे आई वडील जे आहेत ती काय म्हणली की तुला आहे ना पसंत मुलगी, मग बाद झालं, आमचं काय तेव्हा तुला नांदवायची या किंवा तुला तिच्याबरोबर संसार करायचा, आमचं काय नाही, तुला पसंत असली तर आमचा पण होकारच आहे, असं मुलाकडच्या पण आईबापांनी आपलं त्याला मुलाला सांगून टाकलं. बरं थोडक्यात सगळं हे जुळवाजुळव म्हणजे थोडक्यात साखरपुड्याचं नियोजन चाललं होतं. आता म्हणजे हे 10-12 दिवसातच हे सगळं काय घडल्या गेलं होतं. बरं एकदा झाला असं, काका लवकरच आलं, म्हणजे आलं ना की काका कधी पण माझी गाठ घेतल्याशिवाय जाणारच नाहीत. म्हणजे तिकडं जर हारची त्यांना ऑर्डर असली कुणाची की ते माझी गाठ घेऊनच जाणार, म्हणजे माझ्या दाराच्या समोरूनच जायचं, ते माझी गाठ घेऊनच जाणार. पण झालं असं एकदा काका आलं आणि हे नेमकंच आंघोळ करून बाहेर आलं. आता आल्यावरती काका जरा म्हणजे शांतच बसलत. शांत म्हणजे असं बसलत की जो नवरदेव आहे तो ह्या पोरीच्या घरी कसा काय राहतोय. बरं हिनी मला पहिलं सांगितलं पण नाही की नवरदेव आहे तो माझाच कोणतरी नातेवाईक आहे म्हणून, हे सांगितलं पण नाही. काका जरा कन्फ्यूज झालं. तर काका मला म्हणलं, बाई पोरगा कसं काय तुझ्या घरी राहतो या? तर मी म्हणलं राहतोय म्हणजे अहो काका हे माझं मालक येत. काकानी डायरेक्ट डोक्यालाच हात लावला तिथं. आता डोक्याला हात का लावला तर सगळीजण ह्यांनाच मुलगा म्हणून समजत होती, म्हणजे जे जे माझं मालक आहे त्यांनाच त्यांनी मुलगा म्हणून गृहीत धरला होता. आणि झालेलं असं की त्या काकांनी ह्यांना कधीच बघितलं नव्हतं, म्हणजे ह्यांच्या दोघांची कधीच गाठभेट झाली नव्हती. त्यामुळं हे ना इतकं गैरसमज मोठा झालेला. आणि काकांनी तो जो मेन नवरा आहे का नवरदेव आहे का होणारा, तर त्याच्यावरती तो कुणी म्हणजे लक्ष दिलं नव्हतं का. तर म्हणले ते असेल मित्र मित्र ह्यांचा, म्हणजे ह्यो जो पोरगा आहे ह्याचा मित्र मित्र असेल का, का तर तो काय प्रश्नच त्याने विचारलं नाही आणि आपला खाली मान घालून गपचूप बसला होता. तर त्यांना असं वाटलं की नवरदेव हा जे विचारतोय प्रश्न तर हाच नवरदेव असेल, आणि मुलीने पण ह्यांनाच पसंत केलं होतं. आता आता हा केवढा मोठा गैरसमज झाला. आता काय करायचं? आता म्हणलं अहो काका ते दुसरा होता, तो मुलगा होता. म्हणजे हे कसं झालं की गैरसमज झालं हे सगळं. जर त्यावेळेस जर मी गेले असते ना तसा कदाचित हा गैरसमज एवढा मोठा झाला नसता. पण मी म्हणजे मी मी आणि मीच ते स्थळ सुचावलं होतं आणि जे मी आणि मी लग्न ठरवणारी, तर मी राहिले साईडला आणि ही दोघं जण गेली आणि सगळा गोंधळच करून, म्हणजे गोंधळच उडवून बसलीत. आता आता मग ते प्रॉब्लेम इतकं म्हणजे लय पुढं इतकं म्हणजे ती पण कन्फ्यूज झाली लोक आणि ही पण कन्फ्यूज झाली. आता कन्फ्यूज कशामुळे झाली की नवरदेवाचं आपण जो म्हणजे पुरीला पण असं वाटलं की आपण जो पसंत केला होता तो नवरा नसतो, तो दुसरंच पोरग नवरा आहे. मग इतकं हे झालं होतं ना त्यावेळेस, लय म्हणजे लय. पण ते असं झालं नंतरनी की त्या जो त्यांच्याबरोबर होता ना पोरगा, म्हणजे माझ्या मिस्टरांबरोबर जो पोरगा होता, तर त्या पोराला त्यांनी व्यवस्थित बघितलाच नव्हता. ह्यांच्याकडेच सगळ्यांनी म्हणजे लक्ष दिलं होतं. त्यांना वाटत होतं की हाच नवरदेव आहे. आता गैरसमज तर झाला, पण गैरसमज तो म्हणजे कुणा कुणाच्या बाबत सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच आहे की कुणा कुणाबरोबर असं पण गैरसमज होत्यात. आणि भावांनो, तुम्हाला माझं नम्रतेने विनंती आहे बरं का अशी की जर तुम्ही मुलगी बघायला जाणार असताना तर मित्रांना अजिबात घेऊन जाऊ नका. आपल्या वडिलांच्या काकांच्या वयाची आहेत ना माणसं, त्यांनाच घेऊन जा. माझ्या पण बाबत असं झालं होतं एकदा. तर बघा कसं झालं होतं ते पण थोडक्यात तुम्हाला सांगते. माझ्या लग्नाच्या आधी मला पण अशी स्थळ यायची. बरं, स्थळ यायची तर एकदा अशी स्थळ आलं ना की त्या पोराने जवळजवळ 5-6 गाड्या टू व्हीलर घेऊन आला होता आणि सगळी पोरच फक्त आलेली. आता ह्यातला नवरदेव कोणचा ओळखावा? बरं, त्यावेळेस पण असंच घडलं होतं की जो त्याचा मित्र आहे ना, नवरदेवाचा मित्र जे आहे ना, तोच मला काही प्रश्न त्याने विचारलं. मग मी पण काय केलं, त्यालाच पसंत करून टाकला. मला वाटलं तर हा प्रश्न म्हणजे गैरसमजच होतो हा, की जो नवरदेव असतो तो लाजतो आणि नवरदेव आपला लाजल्यामुळे तो आपला खाली मान घालून बसलेला असतो. आणि दुसरी जी असतात मित्र, तर ती काही प्रश्न विचारतात, ती अतिशहानपणा करायचं, तसं की दाजीने केलता अतिशहानपणा. मग ती अतिशहानपणा करायला गेलं की त्या नवरीला काय वाटतं, मुलीला काय वाटतं की हाच नवरदेव आहे. म्हणून माझ्याबाबत पण असं झालं होतं. मी पण त्या दुसरे जो प्रश्न विचारला का त्याच पोराला पसंत केला होता. बरं, त्याला पसंत केला ते केला आणि आमच्या घरातल्यांनी सुद्धा त्याच पोराला पसंत केला की बाबा हाच नवरा असणारी. मग हे असं गैरसमज होत्यात. तर भावांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्हाला जर एखादी पोरगी बघायला जायचं असेल ना तर हे असं मित्राला अजिबात घेऊन जाऊ नका. कधी कधी असं होतं की आपण नवरदेव आपण लाजनी गपचूप बसतोय आणि मित्रच प्रश्न विचारून त्यांनाच मुलगी पसंत करून टाकते. असं माझ्याबाबत पण झालं होतं, तसं त्या पुरीबाबत पण झालं. आणि मग ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झालं बरं का, पण त्या पोराचं त्या पुरी बरोबर नाही झालं मग लग्न. त्याचं पण दुसरीकडे म्हणजे गैरसमज पण झाला आणि मग परत पण तिथं जायला त्या पोराला कसं तरी वाटायला लागलं म्हणजे, आणि त्यांनी पण नाही मग काय मला परत विचारलं, म्हणून मग ते गैरसमज पण हे झाला. मग त्या पोराचं म्हणजे त्या पोरी बरोबर नाही झालं, त्या पोरीचं पण दुसरीकडे झालं आणि त्या पोराचं पण दुसरीकडे झालं लग्न. हा गैरसमज झाला. बरं, ह्यांना म्हणलं अहो तुम्हाला त्यांनी पसंत केलं, ह्यांना पण कळालं ना की बाबा त्या लोकांनी आपल्यालाच पसंत केलं. तर मी म्हणलं बाया कसं काय डोक्याला ताप आहे, तुम्हालाच त्यांनी पसंत केलं, तर आता ह्यांना टेन्शन यायला पाहिजे ना. आता अजिबात नाही ह्यांना टेन्शन आलं, ह्यांना तर मनामध्ये नुसतं लाडू फुटायला लागलं. मी म्हणलं जर तुम्हालाच पसंत केलं असतं आणि ती पोरगी जर म्हणली असती की मला तुमच्या बरोबरच लग्न करायचं, आता काय ना मी तुम्हाला पसंत केलं, तर हे मला म्हणतात की मग मी काय येडा बेडा आहे बाई, एकदाच केली या काळी बायको, परत काय मी काळीच बायको करेल का, आता एखादी गोरी करेल बायको हाय का आता, काय बाया माणूस आहे. एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया का परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.